राधानगरी तालुक्यात बॉक्साईटची अनधिकृत वाहतूक करणारे 3 ट्रक महसूल विभागाने पकडले आहेत. या ट्रकना 10 लाखांचा दंड करण्यात आला आहे. राधानगरी तालुक्यातील तळगाव दुर्गमानवड गावच्या डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात बॉक्साईट खनिज आहे. स्थानिकांना हाताशी धरून खान सम्राटांकडून मोठ्या प्रमाणात बॉक्साईटची लूट सुरू आहे. काल शनिवारी रात्री जिल्हा खनिकर्म आणि राधानगरी महसूल विभागाच्या पथकांना गस्त घालत असताना हे 3 ट्रक आढळून आले. या ट्रकमध्ये 24 टन बॉक्साईट सापडले. ट्रकचे मालक मुजावर शेख हे बेळगाव येथील असल्याचे स्पष्ट झाले आहे. या तिन्ही ट्रकवर 10 लाखांचा दंड आकारण्यात आला आहे. या कारवाईत जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंद पाटील, तहसीलदार अनिता देशमुख, मंडल अधिकारी संजय गीते, सुंदर जाधव, कोतवाल तानाजी पाटील, लक्ष्मण गावडे, शिवाजी पाटील यांनी सहभाग घेतला होता. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.